नमस्कार, one stop solution foods या चॅनलमध्ये आज आपण कुरकुरीत असा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर झटपट होणारी ही recipe आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूया. तर आजचा हा चिवडा बनवण्यासाठी बघा काय काय साहित्य लागणार आहे. तर इथे मी बारीक कट करून मिरची घेतली, त्याचबरोबर दहा ते बारा लसूण पाकळ्या अशा प्रकारे चाकूने कट करून घेतल्या. ताजी कढीपत्त्याची पानं घ्यायची, त्याचबरोबर सुकं खोबरं अशा प्रकारे कट करून घेतलं. तर साधारण पाव वाटी दाळवे घ्यायचे आणि अर्धी वाटी इथे शेंगदाणे घेतले. तर चिवड्यामध्ये टाकण्यासाठी जे जे साहित्य लागणार आहे ते एका ताटामध्ये अशा प्रकारे काढून घ्यायचं आणि दुसऱ्या एका ताटामध्ये सर्व मसाले काढून घ्यायचे. आता एक कढई घ्यायची, कढईमध्ये तीन ते चार पळी तेल ओतायचं आणि चिवड्यासाठी घेतलेलं सर्व साहित्य आपल्याला यामध्ये तळून घ्यायचं. तर अगोदर तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये शेंगदाणे टाकूया आणि ते तळून घेऊयात. आणि शेंगदाणे बारीक गॅसवरच तळायचे आहेत, म्हणजे खमंग तळले जातात. आणि बारीक गॅसवर शेंगदाणे तळल्यामुळे ते करपत नाहीत आणि टेस्टला खूप खमंग असे लागतात. तर बारीक गॅसवर साधारण तीन ते चार मिनिट हे शेंगदाणे तळून घ्यायचे. तर इथे तीन ते चार मिनिट झालेले आहेत आणि शेंगदाणे छान तळले गेलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये किंवा डायरेक्ट चुरमुऱ्यावरती जरी काढले तरी चालेल. तर इथे बघा एका पाटीमध्ये मी चुरमुरे काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये भाजलेले शेंगदाणे काढूया. आता त्याच तेलामध्ये दाळवे तळण्यासाठी टाकूया. तर आपण ताटामध्ये काढून घेतलेले दाळवे तळण्यासाठी टाकूया. तर हे दाळवे भाजकेच असतात, त्यामुळे याला जास्त तळण्यासाठी टाइम लागत नाही. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये तळून होतात. आणि तेलामध्ये टाकल्यानंतर अशा प्रकारे झाऱ्याने खालीवर करायचे आहेत, म्हणजे ते सर्व बाजूने समान तळले जातील. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता दाळवे छान तळलेले आहेत. आता लगेच चुरमुऱ्यावरती काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये आपण जे कट केलेलं खोबरं होतं ते तळण्यासाठी टाकूया. तर हे सुकं खोबरं आहे, पटकन तळलं जातं. दोन ते तीन मिनिट याला सुद्धा तळण्यासाठी लागतात. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, खोबरं छान तळलेलं आहे. आता हे सुद्धा चुरमुऱ्यावरती काढून घेऊया. आता सर्व साहित्य तळून झालेलं आहे. आता कढईतलं थोडंसं तेल काढून घेऊया, कारण हे जास्त तेल होईल. आणि आता आपल्याला चिवड्याला फोडणी द्यायची. आता पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकूया. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. जिरे आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये मिरचीचे जे आपण काप केलेले होते ते यामध्ये टाकूया आणि दोन ते तीन मिनिट ही मिरची तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया.
आता मिरच्या छान तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण लसणाच्या पाकळ्या ज्या कट केलेल्या होत्या त्या यामध्ये टाकूया आणि एक ते दोन मिनिट ह्या लसणाच्या पाकळ्यासुद्धा फ्राय करून घेऊया. आता यानंतर आपण जी कढीपत्त्याची पानं घेतलेली होती ती यामध्ये टाकूया आणि दोन ते तीन मिनिट हे सर्व फ्राय करून घेऊया. आणि आता या स्टेजला यामध्ये पाव चमचा हळद टाकायची. हळद फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ही तयार केलेली फोडणी चुरमुऱ्यामध्ये टाकूया. आणि आता सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि तुम्हाला हवं असेल तर पिठी साखर सुद्धा यामध्ये टाकू शकता. आणि हे टाकलेलं सर्व साहित्य चुरमुऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे साहित्य सुरुवातीला गरम आहे त्यामुळे उलटण्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर हातानेच मिक्स करून घ्यायचे. आणि इथे बघा सर्व साहित्य व्यवस्थित चुरमुऱ्यामध्ये मिक्स झालेलं आहे आणि इथे आपला कलरफुल चिवडा सुद्धा तयार झालेला आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्याचबरोबर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.